दिव्यांगाच्या ई रिक्षा खरेदीत कोट्यावधीचा घोटाळा सर्व्हिस सेंटर नाही तरी कंपनीला दिले हरियाणाच्या ठेकेदार कंपनीवर महाराष्ट्र सरकार मेहरबान भाजपा दिव्यांग विकास विकास आघाडीचे प्रदेश संयोजक दिव्यांग दिव्यांग हक्क संरक्षण समिती महाराष्ट्राचे अध्यक्ष श्री बापूराव काने आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले की दिव्यांगाच्या व्यवसायासाठी देण्यात आलेल्या रिक्षा वाटपामध्ये कोट्यावधी रुपयाचा घोटाळा झाला असल्याचा आरोप त्यांनी केला यावेळी अधिक माहिती देताना त्यांनी असेही म्हटले की दिव्यांग आर्थिक विकास महामंडळामार्फत राज्यातील सातशे सत्त्याण्णव पात्र दिव्यांगांना स्वयंरोजगारासाठी मोफत ई रिक्षाचे वाटप करण्यात आले यासाठी महामंडळाने प्रतीक्षा कंपनीला तीन लाख पंचाहत्तर हजार रुपये देण्यात आले एकूण सातशे सत्त्याण्णव रिक्षासाठी महामंडळाद्वारे कंपनीला एकोणतीस कोटी अठ्ठ्याऐंशी लाख पंच्याहत्तर हजार एवढी रक्कम देण्यात आली या रक्कमीपैकी रिक्षा एक लाख चाळीस प्रमाणे अकरा कोटी पंधरा लाख ऐंशी हजार व या ई रिक्षाच्या सर्व्हिसिंग साठी प्रति रिक्षा दोन लाख पस्तीस हजार प्रमाणे अठरा कोटी लाख कोट्यवधी घोटाळा झाल्याचे निदर्शनात येत आहे हरियाणाच्या कंपनीचे महाराष्ट्रात एकही सर्व्हिस सेंटर नाही हरियाणाच्या पुरवठदार कंपनीला करारानुसार वर्षभरासाठी दुरुस्तीवर एक भारीचा खर्च देण्याचा करार झाला होता त्यासाठी दिव्यांगाच्या रिक्षा सर्व्हिसिंग साठी अठरा कोटी बहात्तर लाख पंच्याण्णव हजार एवढी प्रचंड रक्कम देऊन या कंपनीचे महाराष्ट्रात एकही एक सर्व्हिस सेंटर नाही मग दिव्यांगांनी सर्व्हिसिंग साठी आपली रिक्षा या या रिक्षा हरियाणाला घेऊन जायची का त्यामुळे या ई वाटपात भ्रष्टाचार झाल्याचे उघड होत आहे हरियाणाच्या कंपनीने दिव्यांगांना दिलेल्या ई रिक्षा अत्यंत कमकुवत व निष्कृष्ट दर्जाच्या आहेत त्यामुळे या ई रिक्षा प्रवासी वाहतूक किंवा कोणत्याही व्यावसायिक वाहतुकीसाठी उपयुक्त नाहीत असाही आरोप दिव्यांगांनी केला आहे दिव्यांग आणि असे सांगितले की त्यांना देण्यात आलेल्या ई रिक्षा नादुरुस्त झाल्या असून त्या दुरुस्तीसाठी दिव्यांग आर्थिक विकास महामंडळ कडे तक्रारी केल्या असता त्यांच्याकडून कोणताही प्रतिसाद मिळत नाही यामुळे राज्यात अनेक रिक्षा या धुळखात पडलेल्या आहेत परिणामी दिव्यांगांना रोजगार देण्याच्या उद्देशाला हाळताळ फासला जात आहे चोवीस तास सेवा देणारी हेल्पलाईन सलाईनावर दिव्यांगांना ई रिक्षा वाटप करताना असे सांगितले होते की दिव्यांगाचे व्यवसाय व्यवस्थापन व अन्य बाबीसाठी तत्परतेने दखल घेण्यासाठी चोवीस तास सेवा करण्यात येणार आहे परंतु आज असे लक्षात येते की ही आज आहे प्रतिसाद देण्यासाठी कोणीही नाही दिव्यांगत्वानुसार एक हात एक पाय किंवा दोन्ही पाय व अन्य प्रकारच्या दिव्यांगत्व असणाऱ्या दिव्यांगांना स्वतःच्या ती गाडी चालवून रोजगार मिळवण्यासाठी या ई रिक्षामध्ये त्यांच्या दिव्यांगत्वानुसार बदल करणे आवश्यक होते परंतु या प्रकारची दखल शासनाकडून घेतली गेली नाही आणि सर्रासपणे रिक्षामध्ये कोणतेही बदल न करता दिव्यांगांना वाटप करण्यात आले त्यामुळे दिव्यांगांना रोजगार मिळवण्याच्या मूळ हेतूच असफल झाला असल्याचे राज्यातील शेकडो दिव्यांगांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले